शाळेतील बाकांवर बसून तुम्ही सुद्धा तुमच्या आजूबाजूला झेल्या पाहिला किंवा स्वतःमध्ये जगला असाल. झेल्या ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आता माझ्या आयुष्याला अगदी वेगळे वळण लागले आहे. इतके की कधीकाळी माणदेशातील खेड्यात शिक्षक होतो हे मी विसरून जावे, तरी देखील ते दिवस माझ्या आठवणीत आहेत. याचे कारण झेल्या, माझा एक विद्यार्थी. मी ते खेड्यात तीन महिन्यांकरताच होतो. पहिल्याच दिवशी सांधे खिळखिळे झालेल्या लाकडी खुर्चीवर मी बेतानं बसलो. एक वार साऱ्या वर्गावरून नजर फिरवली. चिल्ली पिल्ली डोळे विस्फारून बसले होते. नवे मास्तर मारकुटे आहेत की चांगले आहेत? ते सारे हिशेब आणि गणित सांगतात की अधूनमधून गोष्टीसुद्धा सांगतात? सारखे वाचन घेतात की गाणीसुद्धा म्हणायला लावतात? असे विचार त्या चिमण्या डोळ्यातून उड्या मारीत असावेत. मी एक वार हळूच हसलो. टेबलावर रुळाखाली ठेवलेली हजेरी उघडली. चिनी मातीच्या दौतीत डाग बुडवला आणि म्हणालो, हां, हजेरी सांगा रे. सदाशिव नारायण. आड्यांशी भिरभिरणाऱ्या चिमणीकडे पाहणारे पहिल्या नंबरचे एक पोरगे दचकले. टोपी सावरून अर्धवट उभे राहत ओरडले, हजर. अब्दुल फत्तूभाई. लाल टोपीचा गोंडा हलला आणि चिरका आवाज उठला, हजर. होता होता शेवटचे नाव मी वाचले, जालंधर एकनाथ. आणि पोरे ओरडली, जालंधर नाही, झेल्या म्हणा. तू शाळेतच येत नाही. का येत नाही रे? मी विचारले. कुणाला ठाव मास्तर, आणू का बोलावून? एक जणाने विचारले. घरी नाही तो, वड्यात चिंचा पाडतोय. दुसऱ्या एकाने अचूक माहिती सांगितली. पोरांचा एकाच गिल्ला चालू झाला. तसा मी रोड टेबलावर आपटला. गोंगाट बंद झाला. मग तीन चांगली दणकट पोरं जालंधरला बोलावून आणण्यासाठी पाठवून दिली. ती मोठी वीरश्रेणी गेली. पंधरा वीस मिनिटे झाले असतील नसतील, ती जालंधरला घेऊन आलीच. तो हिसका हिसकी करत होता आणि पोरांनी त्याला दंड घट्ट पकडले होते. सोडा त्याला, कुठं होतास रे? वडा चिंचा पाडत होता. आम्ही शाळेत चल म्हटल्यावर शिव्या दिल्या मास्तर, पोरांनी माहिती दिली. बटणे नसलेल्या कुडत्याला एका हाताने गळ्याशी धरून झेल्या विस्तारला. झेल्या बिथरल्या खोड्यासारखा उभा होता. अंगाने किरकोळच, वयाने फारसा नसावा. डोक्याला मळकट अशी पांढरी टोपी, अंगात कसले कसले डाग पडलेले, बाहीवर ठिगळ लावलेले कुडते, तांबड्या रंगाचे चौकडे असलेली गादीपाटाची चड्डी. तिचे दोन्ही अंगचे खिसे फुगलेले, त्यात बहुधा चिंचा भरलेल्या असावात. सौम्य आवाजात मी विचारले, काय रे, शाळेत काय येत नाहीस? काम असते घरी, गुरमी झेल्या बोलला. त्याचे दात काळे आणि किडलेले होते. कसलं? म्हस हिंडवावी लागती, भाता वाढावा लागतो. दादा म्हणतो शाळेत जाऊ नगस. झेलाची ही सबब खोटी होती, कारण पहिल्या नंबरला असलेल्या सदा एकदम बोलला, लबाड बोलतोस, काय सुधी करीत नाही हो. घरी बापाला सांगतो शाळेत मास्तर मारतोय म्हणून आणि गावात उन्हाडका करत हिंडतो. काय ऐकत नाही बापाचं. वर झेल्याने रागारागाने सदाकडे पाहिले आणि तो तोंडातल्या तोंडात पुटपुटला, चल की शाळाबाहेर, जीवच घेतो तुझा. झेला उन्हाळा आणि धाडसी असल्याची माझी खात्री पटली. तरीसुद्धा मोळपणाने मी विचारले, अरे काम असलं तर विचारून जावं तेवढ्यापुरतं, मी काय नाही म्हणणार नाही तुला. झेल्याला हिशेब चुकल्याचे त्याच्या चेहऱ्यावर दिसत होते. फोका आणि कानफडात घेण्याच्या तयारीने तो आला होता, पण मी प्रथमपासूनच पड घेतली होती. खिशात काय आहे तुझ्या? इतका वेळ बटनांच्या अभावी धरलेली मूठ एकदम सुटली आणि दोन्ही हात झेल्याने खिशात कोंबले. काय नाही, चिंचा आहे त्या मास्तर, असे ओरडून एक पोरगे जागेवरून उठून पुढे आले आणि झेल्याच्या खिशात कोंबलेले हात हिसकू लागले. तसा तो केवढ्या मोठ्याने ओरडला, अगं I I I, बोटं मुरगाळलेत माझे. मला माहीत होतं की त्याचा कांगावा आहे. तू बाजूला हो रे, जागेवर बैस बघू. मी त्या पोराला दणकावले आणि झेल्याला पुन्हा म्हटलं, झेल्या काढ बघू काय आहे ते खिशात. चिंचा आहेत का? आण त्या, ठेव टेबलावर, मला हवेत घरी न्यायला. काही वेळ तो तसाच उभा राहिला आणि मग बोलला, समद्या? हो, आधी समद्या काढून टेबलावर तरी ठेव. आधी समद्या काढून टेबलावर तरी ठेव, मग मी लागेल तेवढं घेतो आणि तुला देतो राहिलेला. हिरवागार चिंचांचे मोठमोठे आकडे भराभरा खिशातून काढून झेल्याने टेबलावर ठेवले. शाबास जालंधर, मास्तराचा ऐकणारा शहाणा मुलगा आहेस तू. बैस आता जागेवर, शाळा सुटल्यावर तुला देईल मी यातल्या चिंचा. झेला खुशीने हसला. त्याने एकवार चड्डी दोन्ही हातांनी वर ओढली. कुडत्याचा मोकळा गळा गुठीत धरून तो जागेवर जाऊन बसला. दुसऱ्या दिवशी झेला पुन्हा गैरहजर राहिला. पहिल्या दिवसाची पुन्हा उजळणी करून त्याला बोलावून आणलं आणि मी त्याच्यावर कधीच रागवलो नाही. एक आठवडा असा लोटला. मग मात्र झेला नियमित शाळेत येऊ लागला. मुळात झेला एक चुणचुणीत पोरगा होता. त्याच्या व्यात्रपणात बुद्धीची चमक आहे, कल्पकता आहे. तो कधी सुभाषबाबूंविषयी तर कधी नाना पाटलांविषयी प्रश्न विचारे. त्याला धाडसी माणसे फार प्रिय होते. त्यांच्याविषयी त्याला बालपणानं अपार आदर होता. आता तो अभ्यासाकडे लक्ष पुरवू लागला. हा हा म्हणता तीन महिने संपून गेले. मी झेल्यापाशी माझ्या जाण्याचे बोललो. तो क्षणभर खिन्न झाला, गप्प बसला. एकाएकी म्हणाला, मी येतो मास्तर तुमच्या संग. कुठे येणार होता तो माझ्याबरोबर? मी कुठे जाणार होतो हे माझं मलाच माहीत नव्हते, तर त्याला मी कुठे घेऊन जाणार होतो? मी हसलो आणि म्हणालो, अरे वेडा आहेस का तू? मी कुठे जाणार नाही. तालुक्याच्या गावी मोठ्या शाळेत मास्तर होणार आहे. तू इथे चार इयत्ता शिक, तिकडे ये, माझ्या वर्गात ये, सातवी पास हो, इंग्रजी शिक. झेलाच्या बालबुद्धीचे समाधान झाले. एक तांबड्या दाढीचा टाक आणि पेन्सिल माझी आठवण म्हणून मी झेलाला दिली. नंतर सर्वांना भेटलो. मुलांचा निरोप घेतला. पायी पायी निघालो. काही मुले वेशीपर्यंत आली आणि परतली. झेल्या मात्र परतला नाही. एक पिशवी घेऊन तो माझ्याबरोबर चालतच होता. गावचा ओढा ओलांडला. हद्द संपली. झेल्या जातो आता. मी त्याच्या हातातून पिशवी घेतली आणि पाठीवरून हात फिरवला. झेल्याने एकाएकी ओंजळीचं तोंड झाकले आणि तो रडू लागला. मास्तर, मी नाही जायचं आता शाळेत. त्याची समजूत काढून मी त्याला परत पाठवला. अंगरखाच्या बाहीने तो वरवरचे डोळे पुशीत होता आणि मागे वळून पाहत होता. पाऊल वाटेची वळणे घेऊन अखेर झाडाझुडपाआड तो दिसेनासा झाला. तोंड वळून मीही चालू लागलो.
त्यावर अद्याप झेला मला कधी भेटला नाही. तो आता कुठे असेल?
झेल्या प्रत्येकाच्या शाळेत होता. झेल्या कसा होता आणि तो आता कुठे असेल हे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशा नवनवीन गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.